नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. परवा मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार आहे. या गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारी दत्त जयंती आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा महालक्ष्मी व्रत देखील आहे. तर सर्व महिलांना प्रश्न हा पडलेला असेल की आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारचा जो व्रत आहे तो उपवास आपल्याला कधी सोडायचा आहे. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते, जे कोणी दत्त महाराजांची दत्त जयंतीच्या निमित्ताने उपवास करतात किंवा ज्यांचे साप्ताहिक पारायण सुरू आहे आणि त्यांची सांगता ही चार डिसेंबर रोजी आलेली आहे, म्हणजे आपल्याला चार डिसेंबरला आपल्या ग्रंथाचं पारायणाचं आपल्याला उद्यापन देखील करायचं आहे. तर अशा वेळेस आपण जर दत्त जयंती निमित्ताने पारायणाच्या निमित्ताने आपण उपवास केलेला आहे, त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्याचा महालक्ष्मीचा उपवास देखील केलेला आहे गुरुवारचा, तर आपल्याला हा उपवास जो आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे पाच डिसेंबर शुक्रवारी आपल्याला सोडायचा आहे. ज्या दिवशी म्हणजे बघा, ज्या दिवशी आपण उपवास करणार आहोत त्या दिवशी पूर्ण दिवसभर आपण फलाहार घ्यायचा आहे किंवा उपवासाचे जे पदार्थ तुम्ही घेता ते तुम्ही ग्रहण करायचे आहे. पूजा मांडणी मार्गशीर्ष गुरुवारची ज्या प्रकारे तुम्ही करता अगदी त्या प्रकारे करून घ्यायची आहे. पोथी वाचन वगैरे सर्व करून घ्यायचं आहे. संध्याकाळी सात्विक जेवण तयार करून देवीला महालक्ष्मी मातेला आपल्याला नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. परंतु आपण मात्र संध्याकाळी फलाहारच घ्यायचा आहे किंवा उपवासाचं जे पदार्थ आहे ते तुम्ही ग्रहण करायचा आहे. कारण दत्त जयंतीचा उपवास आहे तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो, त्याच दिवशी सोडला जात नाही. ज्याप्रमाणे आपण एकादशीचे उपवास करतो त्याप्रमाणे दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. म्हणून दुसऱ्या दिवशी जेव्हा आपला ग्रंथ हलवला जाणार आहे, उचलला जाणार आहे, आपलं पारायण पूर्ण समाप्त होणार आहे, त्या दिवशी आपल्याला हे दत्त जयंतीला आपण जो उपवास केलेला आहे तो उपवास आपल्याला सोडायचा आहे. आणि मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार महालक्ष्मी व्रताचा उपवास देखील आपल्याला त्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी सोडायचा आहे. आता जे कोणी म्हणजे प्रत्येक जणच दत्त जयंतीचा उपवास करतात असे नव्हे, परंतु जे करत असतील त्यांच्यासाठी मी अगोदर जे सांगितलेले आहे त्याप्रमाणे त्यांनी उपवास सोडायचा आहे. जे दत्त जयंतीचा उपवास करत नाही त्यांनी फक्त मार्गशीर्ष गुरुवार करतात, महालक्ष्मीचा व्रत त्या दिवशी तुम्ही उपवास करता तर त्या दिवशीच तुम्हाला हा तुमचा जो उपवास आहे तो संध्याकाळी महालक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून तुम्ही तो उपवास तुमचा सोडायचा आहे. त्याचबरोबर बघा, ह्या वेळेस मार्गशीर्ष दुसरा गुरुवार व्रत देखील आलेला आहे, त्या दिवशी दत्त जयंती देखील आलेली आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे. सर्वात सुंदर असे योग ह्या दिवशी जुळून आलेले आहेत. तर जे कोणी पौर्णिमेच्या दिवशी महिन्याची जी पौर्णिमा येते त्या दिवशी जे कोणी सत्यनारायण करत आहेत तर त्यांनी सत्यनारायणाची कथा, सत्यनारायणाची पूजा ही त्याच दिवशी म्हणजे चार डिसेंबर गुरुवारीच आपल्याला करायची आहे. अगदी दिवसभरामध्ये तुम्ही जेव्हा करता तेव्हा करा, परंतु प्रदोष काळामध्ये सत्यनारायण करण्याला अत्यंत महत्त्व आहे, म्हणून तुम्ही प्रदोष काळामध्ये केली तर अत्यंत महत्त्वाचं आणि अत्यंत फलदायी तुम्हाला ठरणारं ते असेल. त्याचबरोबर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक असा उपाय आणि सुंदर असा हा उपाय तुम्हाला सांगणार आहे. अतिशय साधा सोपा परंतु खूप प्रभावी असा हा उपाय आहे. उपाय म्हणजे काय, तर आपल्याला महालक्ष्मीला जे प्रिय अशी जी वस्तू आहे त्या वस्तूचाच आपल्याला ह्या ठिकाणी उपाय करायची आहे. त्या उपायाचा आपल्याला सेवा देखील करायची आहे. फक्त उपायच नव्हे तर आपल्याला त्याच्यावरती सेवा देखील करायची आहे. तर कुठली उपाय आणि कुठली सेवा करायची आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. मार्गशीर्ष महिना आहे, अत्यंत पवित्र महिना आहे. पूर्ण महिना हा भगवान विष्णू माता लक्ष्मीसाठी समर्पित असा महिना असतो. या पूर्ण महिनाभर आपण महालक्ष्मीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा उपासना करत असतो, जेणेकरून माता महालक्ष्मी ही आपल्या घरामध्ये अखंड प्रमाणामध्ये वास करत राहील. आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची दरिद्रता किंवा काहीही कुठल्याही प्रकारचं आर्थिक नुकसान आपल्या घराला कधीही येऊ नये असं आपल्या प्रत्येकाला वाटत असते. म्हणून आपली आर्थिक स्थिती बळकट करण्यासाठी, आपल्या घरामधलं धनसंपत्ती वाढवण्यासाठी आपण महालक्ष्मीची सेवा ही नक्कीच करत असतो. आता उपाय आपल्याला काय करायचा आहे तर बघा, ज्या प्रकारे आपण माता महालक्ष्मीचे जे आपण गुरु गुरुवारचे उपवास करतो मार्गशीर्षचे, ज्या प्रकारे आपण पूजा मांडणी करतो, आपण प्रत्येक देवी देवतांचे पूजन वगैरे करून घेतो, पूजा मांडणी करून घेतो, आपल्या माता महालक्ष्मीचे कलश वगैरे मांडतो, सर्व पूजा आपल्याला विधिवत करून घ्यायची आहे, नैवेद्य वगैरे झाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला अकरा लवंगांचा उपाय करायचा आहे. लवंग हे माता महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असं आहे. लवंगामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपल्या घरामधल्या ज्या काही नकारात्मक बाधा आहेत, ऊर्जा आहे, विचार आहे, ते पूर्णपणे नष्ट होते, आपल्या घराच्या बाहेर निघून जातात. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट बाधा आपल्या घरात टिकून राहत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्षच्या दुसऱ्या गुरुवारी अकरा लवंगांचा प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे आता ते जाणून घ्या. उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा अखंड लवंगा हव्यात. म्हणजे आता अखंड लवंगा म्हणजे काय, ज्यांना फुल असतं ना ते पूर्ण लवंग, म्हणजे कुठेही तुटलेली वगैरे लवंग आपल्याला घ्यायची नाही, पूर्ण अखंड फुल वात असले फुल असलेली लवंग आपल्याला घ्यायची आहे. आता उपाय करण्यासाठी आपली पूर्ण पूजा मांडणी झाल्याच्या नंतर, आपलं व्रतकथा वाचून झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या पूजा मांडणी ज्या ठिकाणी केलेली आहे त्या ठिकाणी आसन घेऊन बसायचे आहे. बसताना आपल्याला अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. एक आपल्याला स्वच्छ प्लेट घ्यायची आहे. आता ज्या वेळेस आपण ही सेवा करणार आहोत, उपाय करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपल्याला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. आता दररोज आपण जेव्हा नित्य सेवा करत असतो तेव्हा प्रत्येक दिवशी आपण आपल्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकम हे पठण करतच असतो. परंतु आजच्या दिवशी म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हा अत्यंत प्रभावी असा उपाय महालक्ष्मी अष्टकमच्या सेवेनेच करायचा आहे.
महालक्ष्मी अष्टकम हे अतिशय दिव्य आणि पावन असं स्तोत्र आहे. ह्या स्तोत्रामुळे आपली महालक्ष्मी माता आपल्यावरती नक्की प्रसन्न होते, कारण आपण ह्याच्यामध्ये तिची स्तुती करत आहोत आणि तिची स्तुती करत असताना तिला फार आनंद होतो. जे कोणी भाविक भक्त आपल्या माता महालक्ष्मीची स्तुती करतात त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही पैशा पाण्याला तुटवडा राहत नाही. कधीच त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची पैशाची अडचण कधीच येत नाही. म्हणून आपल्याला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचे पठण आपल्याला करायचे आहे. आता बघा, आपण जी लवंग घेतलेली आहे अकरा लवंगा एका ताटात प्लेटमध्ये, त्यापैकी एक एक लवंग आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि एक लवंग आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन एक वेळेस आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकमचं एक ते आठ ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत. नवव्या ओवीपासून ती फलश्रुती असते, म्हणून प्रत्येक वेळी म्हणजे दहा वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमच्या एक ते आठ ओव्या म्हणायच्या आहेत. जेव्हा अकरा वेळा आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणणार तेव्हा एक ते आठ ओवी प्लस आपल्याला पुढच्या जी फलश्रुती आहे ती देखील म्हणायची आहे. म्हणजे प्रत्येक वेळी अकरा वेळेस आपल्याला प्रत्येकी एक एक वेळ लवंग हातात घ्यायची, उजव्या महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचं, ती लवंग आपण एका दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर परत आपल्याला दुसरी लवंग घ्यायची, दुसऱ्यांदा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं, एक ते आठ ओवी, असं आपल्याला दहा वेळेस करायचं आहे. अकराव्या वेळेस पूर्ण महालक्ष्मी अष्टकम फलश्रुती सकट आपल्याला म्हणायची आहे. आणि नंतर सर्व जे आपण लवंगा सेवेने आपण मंत्रित केलेले आहे, अभिमंत्रित केलेले आहे, त्या पूर्ण लवंगा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्या पूर्ण अकरा लवंगा आपण महालक्ष्मीच्या चरणी आपण अर्पण करायच्या आहेत. आणि नंतर म्हणजे बघा, पूर्ण दिवसभर ती तशीच राहणार आहे, रात्रभर तशीच राहणार आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महालक्ष्मीचा घट उचलतो, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करतो, तेव्हा त्या अकरा लवंगा आहेत त्या अकरा लवंगा एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे पूर्ण मार्गशीर्ष महिना असेपर्यंत. म्हणजे बघा, आता तिसरा गुरुवार जेव्हा येईल तेव्हा देखील ती पोटली आपण ज्या ठिकाणी महालक्ष्मीची पूजा मांडणी करणार आहोत त्या ठिकाणी ती पूजा मांडणीच्या वेळेस ठेवायची आहे. त्याच्यानंतर परत आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. कारण बघा, देवघरामध्ये दररोज आपण धूप दीप अगरबत्ती लावत असतो, त्याच्यामुळे देखील आपली जी अभिमंत्रित केलेल्या अकरा लवंगा आहेत त्या आणखीन म्हणजे जास्तीत जास्त त्या अभिमंत्रित होतात त्या धूप दीपामुळे. त्याचबरोबर आपली सेवा देखील दररोज असते आपल्या देवघरामध्ये, त्याच्यामुळे देखील त्या आणखी ऊर्जस्वी होतात. मार्गशीर्ष महिना संपल्याच्या नंतर आपल्याला ती पोटली आपण आपल्या ज्या ठिकाणी तिजोरी आहे किंवा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स वगैरे ठेवता त्या ठिकाणी तुम्हाला ती पोटली ठेवून द्यायची आहे.
किंवा तुम्हाला जर हे तुम्हाला तुमच्या पो ही पोटली जी आहे तिजोरीमध्ये ठेवायची नाही, तर मग तुम्ही पूर्ण चार गुरुवार झाल्याच्या नंतर आप म्हणजे जेव्हा आपलं उद्यापन असणार आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा उत्तर पूजा करतो तेव्हा त्या दिवशी आपण ह्या लवंगा पूर्ण घ्यायच्या आहेत आणि आपल्या स्वयंपाकगृहामध्ये म्हणजे आपण जेव्हा जेवण तयार करतो, जेवण बनवतो, म्हणजे जे कुठलंही सात्विक जेवण असेल त्या सात्विक जेवणामध्ये, आता ते सात्विक म्हणजे काय, तर आपल्याला तिखट जे जेवण असेल, तिखट भाजी वगैरे करत असताना त्याच्यामध्ये आपल्याला ह्या लवंगा वापरायच्या नाही. अगदी तुम्ही कुठली खीर वगैरे करणार असाल, गोडाचा कुठला पदार्थ करणार असाल, त्याच्यामध्ये ह्या लवंगा घातल्या तरी देखील चालेल किंवा मग तुम्ही चहामध्ये ह्या लवंगा घातल्या तरी देखील चालेल. आणि लवंगा घातलेला चहा अगदी घरातल्या सर्वांनी घ्यायचा आहे, जेणेकरून म्हणजे माता महालक्ष्मीचा तो प्रसाद आहे आणि हा प्रसाद सर्वांनी ग्रहण करायचा आहे. किंवा काही जण लवंगा ह्या अशाच अख्खाल्या खात असतात, तुम्ही ही खाल्ल्या तशाच तरी देखील चालेल, तुमच्या आरोग्यासाठी देखील ते अतिशय उत्तम ठरणारं असतं. परंतु आपल्याला हे तिखट मिठाचं जे काही पदार्थ असेल किंवा नॉनव्हेज किंवा काहीही असे पदार्थ आहे, मांस मच्छी मटण वगैरे, ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या लवंगा अजिबात वापरायच्या नाही. फक्त गोडाचा जो पदार्थ तुम्ही तयार करणार आहात त्याच्यामध्ये ह्या लवंगा वापरायच्या आहेत, कारण ह्या लवंगा आपण महालक्ष्मी अष्टकमच्या सेवेने अभिमंत्रित केलेल्या आहेत, त्याच्यावरती सेवा झालेली आहे. म्हणजे तुम्ही ह्या लवंगा अशाच खाल्ल्या तरी चालेल किंवा चहामध्ये टाकून घेतल्या तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्याला नॉनव्हेज किंवा मग तिखट मिठाचे जे पदार्थ आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे घालायचे नाही. त्याचबरोबर आता दुसऱ्या गुरुवारी ज्या म्हणजे महिला आहेत, जे स्त्रिया आहेत, हा व्रत करत आहेत, त्या दिवशी जर त्यांना मासिक धर्म असेल, त्यांचा दुसरा तिसरा दिवस असेल किंवा पहिला दिवस असेल, त्याच्यामुळे तुमचा तो दुसरा गुरुवार जाणार आहे, स्किप होणार आहे, तर हरकत नाही. हा उपाय तुम्ही तिसऱ्या मग मार्गशीर्ष गुरुवारी केला तरी देखील चालेल किंवा मग चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी केला तरी देखील चालणार आहे. आता दुसरा गुरुवार आहे मार्गशीर्षचा, त्या दिवशी महालक्ष्मीचे व्रत आहे, त्याचबरोबर पौर्णिमा देखील आलेली आहे. आता पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण आपल्या घरातील देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवर आपण सेवा करतच असतो प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी. म्हणून ह्या दिवशी देखील, पौर्णिमेच्या दिवशी देखील आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी केलेली आहे त्या ठिकाणी महालक्ष्मीच्या समोर बसून पूजा मांडणी केलेली आहे त्याच्या समोर बसून आपल्याला एक लवंग आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे श्रीम. हा बीज मंत्र आपल्याला अकरा वेळेस, एकवीस वेळा, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा, जेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणणे शक्य आहे तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणायचं आहे. म्हणून झाल्याच्या नंतर ती लवंग आहे महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये श्रीयंत्र हे असतेच असते. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही त्यांनी त्यांच्या कुळदेवीच्या मूर्तीवरती किंवा टाक आहे त्याच्यावरती किंवा मग महालक्ष्मीची मूर्ती आहे तिकडे आपण त्या मूर्तीवरती कुंकुमार्चन करायचे आहे, कारण पौर्णिमा देखील आलेली आहे आणि पौर्णिमाची सेवा म्हणजे महालक्ष्मीची सेवा त्या दिवशी नक्कीच घडलीच जाते.
म्हणून प्रत्येकाने आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवर, टाकावर, श्रीयंत्रावरती किंवा मग महालक्ष्मीच्या मूर्तीवर किंवा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवरती कुंकुमार्चन हे आवर्जून करावं. त्याचबरोबर ह्या चार डिसेंबरला दत्त जयंती आलेली आहे, त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्याचं व्रताची पूजा मांडणी आहे. त्याचबरोबर दत्त जयंतीची पूजा मांडणी आहे आपल्या घरामध्ये. बघा, अगदी सोन्याहून पिवळे असे क्षण आपल्याला ह्या दत्त जयंतीच्या निमित्ताने ह्या गुरुवारी आपल्याला उपभोगायला मिळणार आहे. त्याचबरोबर गुरुवार म्हटलं की भगवान विष्णूंची सेवा देखील आपण करत असतो, आपल्याकडून घडली जाते. म्हणून आपण प्रत्येकाने विष्णूंची सेवा करण्यासाठी व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, विष्णू सहस्त्र नाम आहे ते पठण करा. ज्यांना कोणाला पठण करणे शक्य नाही त्यांनी यूट्यूबवरती मोठ्याने आवाजाने मोठ्याने आवाजात लावा आणि त्या ऐका. पूर्ण घरभर त्याचे स्तोत्राचे जे शब्द आहेत, मंत्र आहेत ते आपल्या पूर्ण घरभर मोठ्या उच्चाराने, मोठ्या आवाजामध्ये फिरू द्या, घुमू द्या. प्रत्येकाच्या घरामध्ये विष्णू भगवानांची ही सेवा नक्कीच झाली पाहिजे, कारण ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा होते तिथे महाल आपल्याला प्रत्येकाला विष्णू भगवानांची सेवा करणे अनिवार्यच आहे. कारण ज्या ठिकाणी भगवान विष्णू असतात त्याच ठिकाणी माता लक्ष्मी जाते. म्हणून फक्त महालक्ष्मीची सेवा नव्हे तर भगवान विष्णूंची सेवा देखील आपल्याला एकत्रितच करायची आहे. बघा, म्हणजे बघा, आपण माता महालक्ष्मीची सेवा तर करतच आहोत आणि त्याच्यामुळे माता महालक्ष्मी आपल्याला प्रसन्न होतेच आणि होणारच आहे. परंतु ती हे देखील पाहते की कोणत्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते. बघा, तिला काय प्रसन्न म्हणजे माता महालक्ष्मीला काय आवडतं, तर ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची पूजा केली जाते त्या घरामध्ये तिला राहणं आवडतं. म्हणून प्रत्येकाने भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची ही एकत्रितच सेवा करावी, फक्त महालक्ष्मीची सेवा करावी असं नव्हे, आपल्याला दोघांचीही सेवा ही एकत्रित करायचीच असते. बघा, आपण महालक्ष्मीची सेवा का करतोय? फक्त पैशासाठीच नव्हे, फक्त पैसाच आपल्या जीवनासाठी उपयुक्त आहे असं नाही. पैसा उपयुक्त आहे, परंतु त्याच्याही पलीकडे आपल्याला आपल्या मनाची शांती, सुख, समाधान, आनंद, आपल्याला आपल्या मनाचा देखील आपल्याला आनंद पाहिजे असतो. आपल्या घरामध्ये छान सकारात्मक ऊर्जा व्हावी, निर्माण व्हावी, वातावरण निर्माण व्हावं, ह्याच्यासाठी देखील आपण ह्या सेवा करत असतो. त्याचबरोबर ज्या घरामध्ये लेकी सुना बाळी ज्या घरामध्ये हसत खेळत राहतात, त्यांचा हसण्याचा खेळण्याचा आवाज ज्या घरामध्ये घुमला जातो त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही सदैव वास करत असते आणि त्या घरावरती माता महालक्ष्मीचा वरदहस्त कायम असतो. म्हणून फक्त महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सेवाच करणे तेवढंच नव्हे तर आपल्या घरातल्या ज्या काही स्त्रिया, महिला, मुली आहेत, कुमारी आहेत, त्या प्रत्येकाचा आदर करा, त्यांना प्रत्येकांना समजून घ्या आणि प्रत्येकाची मान सन्मान देखील नक्कीच करा. तर अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. उपवास कसा करायचा आहे, कोणत्या दिवशी सोडायचा आहे, हे सर्व मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे. झालेली सर्व सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीच्या सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आणि कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नमहा लिहायला विसरू नका.